दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. नमस्कार, तुम्हा सर्वांचे श्री स्वामी भक्ती या चॅनलमध्ये स्वागत. सर्वांना श्री स्वामी समर्थ. आज आहे आषाढी एकादशी. आषाढी एकादशी दिवशी आपण दिवसभरामध्ये पारायण करणार आहोत, त्याचबरोबर काही सेवा देखील करणार आहोत. पण पितृदोष असल्यानंतर रात्री 12 वाजता आपल्याला काही सेवा करायची आहे. ती सेवा कोणती, कशा पद्धतीने सेवा करायची आहे, काय सेवा करायची आहे याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. आपण जर माझ्या चॅनेलवर नवीन असाल, व्हिडिओ पहिल्यांदाच पाहत असाल तर नक्की माझ्या चॅनेलला पहिल्यांदा सबस्क्राईब करा आणि जवळील बेल आयकॉन नक्की प्रेस करा, म्हणजे आपल्या चॅनेलवर जेव्हा नवीन व्हिडिओ अपलोड होतील तेव्हा त्याचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येत राहील. व्हिडिओ स्किप न करता अगदी शेवटपर्यंत नक्की पहा, म्हणजे तुम्हाला त्याबद्दलची संपूर्ण माहिती नीट समजेल. एकादशीला हिंदू धर्मामध्ये खूप असं महत्त्व आहे. त्यामध्येच ही आषाढी एकादशी आहे, ही सर्वात महत्त्वाची आणि प्रभावी अशी एकादशी आहे. या एकादशी दिवशी आपण पारायण करतो, सेवा करतो, विठ्ठलाचं नामस्मरण करतो. आता या दिवशी आपण कोणत्या ग्रंथाचे पारायण करायचे याविषयी आपण आपल्या चॅनलवर व्हिडिओ अपलोड केलेला आहे. त्याचबरोबर कोणत्या सेवा करायच्या आहेत हे देखील आपण या ठिकाणी आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलेलं आहे. पण आज एकादशी दिवशी रात्री 12 वाजता आपल्याला अतिशय उच्च कोटीची सेवा आहे, ही सेवा आपल्याला रात्री 12 वाजता करायची आहे. बघा, आपल्या जीवनामध्ये कितीही प्रखर पितृदोष असू देत तर ह्या सेवेने नक्कीच आपला पितृदोष दूर होईल. तर सेवा आपल्याला ही रात्री 12 वाजता करायची आहे, ठीक 12 वाजता. 12च्या आधी आपल्याला स्वच्छ आंघोळ करायची आहे, पुन्हा एकदा स्वच्छ धुतलेलीच कपडे वापरायचे आहेत, पुन्हा नवीन दुसरी, आणि त्यानंतर आपल्याला बरोबर 12 वाजता देवघरासमोर बसून सेवा करायची आहे. आता सेवा काय करायची आहे पहा. सेवा करायला सुरुवात करण्यापूर्वी देवघरासमोर आपल्याला दिवा लावायचा आहे, त्याबरोबर एक अगरबत्ती लावला तरी काही हरकत नाही. बसण्यासाठी सर्वप्रथम आसन घ्या. आसन गरजेचंच आहे. कुठलीही सेवा करत असाल तर आसन आपल्याला घेऊनच सेवा करायची असते. तर आसन घ्या आणि रात्री 12 वाजता बरोबर आपल्याला ठीक विष्णू सहस्त्रनामाचं 21 वेळा पठण करायचं आहे. विष्णू सहस्त्रनामाचं 21 वेळा पठण करायचं आहे. म्हणजे विष्णू सहस्त्रनाम हे पूर्ण एक असं वाचन 21 वेळा करायचं आहे, म्हणजे पूर्ण वाचन करायचं आहे 21 वेळा. अशा पद्धतीने आपल्याला विष्णू सहस्त्रनामाचे पठण करायचं आहे 21 वेळा. तुम्हाला कितीही प्रखर पितृदोष असेल तर या सेवेने नक्कीच तो कमी होईल. त्याचबरोबर अजून एक सेवा आहे जी अतिशय उत्तमाची आहे, अतिशय उच्च कोटीची सेवा आहे.
बरेच सेवेकरी करत देखील असतील, बरेच सेवेकऱ्यांनी केलेली देखील आहे आणि ती म्हणजे व्यंकटेश स्तोत्राची सेवा. ही पण आपल्याला रात्री 12 वाजताच करायची आहे. 12 वाजता आपल्याला ठीक 12 वाजता आपण ही सेवा सुरुवात करायची आहे. ही सेवा केल्याने आपल्याला जी काही अडचण आहे, अडचणी म्हणा किंवा आर्थिक अडचण म्हणा किंवा अजून दुसऱ्या कोणत्याही अडचणीवर ही प्रभावी अशी ही सेवा आहे. तर व्यंकटेश स्तोत्राचं आपल्याला 21 मंडल करायचे असतात. व्यंकटेश स्तोत्र आपल्याला 21 वेळा वाचन करायचे असतं. मग ते मराठीमध्ये देखील आहे आणि संस्कृतमध्ये देखील आहे. तुम्हाला ज्या भाषेमध्ये वाचण्यास सोपं आहे त्या भाषेमध्ये आपण ह्याचे 21 असे मंडल करायचे आहे. आता तुम्ही दोन्हीपैकी कोणती सेवा करायची तुमच्या इच्छेनुसार तुम्ही सेवा करा. व्यंकटेश स्तोत्राची सेवा अतिशय प्रभावी देखील आहे आणि ही भगवान विष्णूंची, बाळकृष्णांची ही सेवा आपण सर्वात जास्त एकादशी दिवशी रात्री 12 वाजता करतो. दोन्हीपैकी कोणतीही एक सेवा करायला काहीच हरकत नाही. साक्षात व्यंकटेश आपल्याला त्यावेळेला दर्शन देतात हे तितकंच खरं आहे. ही सेवा बऱ्याच जणांनी केलेली आहे, त्याचे अनुभव देखील बऱ्याच सेवेकऱ्यांना आलेले आहे. तर आजच्या एका दिवशी जरी आपण व्यंकटेश स्तोत्राची सेवा केली तरी काही हरकत नाही. 21 वेळा फक्त त्याचं आपल्याला पठण करायचं आहे. यासाठी तुम्ही 21 कोणतीही गोष्ट घ्या जेणेकरून आपल्याला 21 वेळा ते मंडल झालं आहे हे आपल्या लक्षात येईल. आणि हे वाचन करत असताना मात्र आपल्याला मोठ्यानं वाचायचं आहे, मनातल्या मनात आपण वाचन करायचं नाही. अशा पद्धतीने आपण या दोन सेवेपैकी कोणतीही एक सेवा आज रात्री 12 वाजता करायला काहीच हरकत नाही. यामुळे नक्कीच आपल्या जीवनामध्ये बदल होतील. काही अडचणी असतील तर त्या अडचणी देखील दूर होण्यास नक्कीच मदत होईल. शेवटी आपण जी काही सेवा करतो ती कशा पद्धतीनं करतो, किती भाव त्याच्यामध्ये आहे, ती किती श्रद्धेने करतो, किती विश्वासाने करतो, या गोष्टी देखील महत्त्वाच्या आहे. देवाला आपल्या फक्त आपली साधी भोळी सेवा महत्त्वाची असते. आपण किती करतो यापेक्षा किती मनापासून करतो या गोष्टीला खूप महत्त्व दिलं गेलेलं आहे. त्यामुळे सर्वांनी मनापासून अगदी या दोन्हीपैकी एक सेवा करायला काहीच हरकत नाही. स्वामी तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच स्वामींचरणी प्रार्थना. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जवळील बेल आयकॉन नक्की प्रेस करा. त्याचबरोबर कमेंट करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.